मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी 2024. आजचा हा माझा ह्या वर्षाचा नवीन व्लॉग आहे. तर मित्रांनो, आज क्रिकेटच्या ग्राउंडवरती आलो आहे. छान पाठीमागे नेट पण दिसतो आहे आणि घाम फुटला याच्यासाठी मला घाम आलेला आहे, कारण पाईप खेचला ना मी. वातावरण थंड आहे पण थोडी ताकद लागली, त्याच्यामुळे थोडंसं घाम आलेला आहे. पण क्रिकेटच्या ग्राउंडवरती असं होत असतं. आणि आज टँकर जो आला पाण्याचा तो फक्त 500 लिटरचाच असा तो म्हणाला, त्याच्यामुळे फक्त मधल्या पिचलाच पाणी गेलं आणि त्या जागेवरती पाणी मारलं आहे. आणि सुंदर असं वातावरण आहे क्रिकेटच्या ग्राउंडवरती. आणि आता मी इथून कोचिंगला निघणार आहे आणि मी जी छोटी छोटी फुलं लावली ती तुम्हाला दाखवतो. ही छान अशी फुलं आलेली आहेत, मी इथे लावली आहे. सुंदर अशी फुलं येतात. हे जे स्क्वेअरमध्ये बांधलेलं आहे, ही जी रशी आहे इथे आपण WC bathroom येते आणि नारळाची झाडंसुद्धा लावलेली आहेत. बघा इथे पिवळे असं वेगवेगळे कलरची फुलं आहेत, पिवळे फुलं आहेत, लाल फुलं आहेत, पिंक कलर आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतं हे दुधी भोपळ्याचं वेल आहे आणि आता त्याला फुलंसुद्धा आलेली आहेत, खालून वाढलेलं आहे. आणि हे बघा क्रिकेटचं नेट प्रॅक्टिस अशा पद्धतीने होणार आहे. लवकर ओपनिंग करतोय, तारीख पण डिक्लेअर करतोय, तुम्ही सुद्धा या खेळायला. आणि हे लिंबाचं झाड. आणि मित्रांनो, तुम्ही सांगा हे झाड किती महिन्याचं असेल? पण या झाडाची जी उंची आहे तुम्हाला यकीन नाही येणार. मी हे झाड जे लावलं होतं लिंबाचं, हे बी टाकली होती लिंबाची आणि त्या लिंबापासून हे झाड एवढं झालेलं आहे. पण तुम्हाला यकीन नाही येणार, हे 4.5 वर्षाचं झाड आहे. याला ॲक्च्युली आम्ही बोन्साई करणार होतो, म्हणजे माहिती नव्हती की बारकाई, बोललो ते इथे येऊन क्रिकेटच्या ग्राउंडवरती लावलेलं आहे. बघा किती सुंदर पानं बिनं दिसतात हिरवी. ही जाळी आहे, या जाळीतून माती चाळल्या जाते, खडे निघतात. हे नारळाची झाडं लावलेली आहेत, त्याला बाजूने चुना लावलेला आहे. हे अशा पद्धतीने सकाळचं वातावरण आहे, सुंदर असं वातावरण आहे. हे हातपाय धुण्यासाठी पाण्याची टाकी भरलेली आहे. इथं सुद्धा मी ती रंगीबेरंगी फुलं लावलेली आहेत, म्हणजे झाड. आणि मित्रांनो, हे आपलं ऑफिस आहे. आता याची साफसफाई होणार आहे. इथं टेबल खुर्च्या येणार आहेत.
चहा बनवण्यासाठी सध्या गॅस आहे, लाईट बीट सर्व आहे. आता आकाश कंदील काढायचा आहे, कारण दिवाळी होऊन गेलेली आहे. मग बोललो की नवीन वर्षापर्यंत राहू दे बोललो. आणि हे भांडे धुण्यासाठी स्वच्छ पाणी साईडला काढून ठेवलं आहे असं, कारण तर त्या टाकीच्या पाण्यामध्ये कावळे बिवळे येतात, घाण असते, त्याच्यामुळे चहाची भांडी त्याच्यात आपण धुवत नाही आहे. आणि खूप छान होतं आहे. ओपनिंग लवकरच होणार आहे. नंतर सर्व व्हाईट कलरमध्ये मुलं खेळायला, प्रॅक्टिस करायला तुम्हाला दिसतील, मॅचेस दिसतील. तर मित्रांनो, मेन पिचला पाणी मारायचं होतं, ते पाणी मारून झालेलं आहे. आणि आता मी निघालो इथून कोचिंगला. सध्या मावशी एकटीच काम करते, कारण अजून 2-3 कामगारांना कामाला ठेवायचं आहे. दोघं तिघं येऊन गेले, त्यांनी सांगितलं उद्यापासून आम्ही जॉईन करतोय. तुम्हाला बघायला दिसत असेल, मावशी बसले, जंगली ग्रास काढते मावशी. तर चला तर मित्रांनो, मला विश्वास आहे की नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, हीच मंगलमय प्रार्थना असणार आहे माझी. आणि नक्कीच खात्रीने तुमची प्रगती नक्कीच छान होणार आहे. आणि नवीन वर्षाचा संकल्प पण तुम्ही छानच केलेला आहे आणि तो संकल्प तुमचा आजपासून कायमस्वरूपी मार्गी लागणार. तर मित्रांनो, माझा संकल्प तर तुम्हाला कळालाच असेल की क्रिकेटच्या ग्राउंडवरून प्रगती मुलांची करणे. चला तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. क्रिकेटवरती व्हिडिओ, पर्सनल व्हिडिओ छान छान असेल ते दाखवेल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा 2024च्या. तर टेक केअर, बाय बाय.